दोन हजार आठ साली या प्रोजेक्टचं काम सुरू झालं आणि त्यावेळी मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख. पहिली फेज चेंबूर वडाळा आणि वडाळा ते संत गाडगे महाराज चौक अशी सुरू झाली. पण हा प्रोजेक्ट साफ अपयशी ठरला हे आकड्यांवरून सिद्ध होतंय. गेल्या वर्षीचीच आकडेवारी पाहिली तर मोनोरेलला दोनशे बेचाळीस कोटींचा वार्षिक तोटा झालाय. या निमित्ताने सामान्य माणूस म्हणून आम्हाला काही प्रश्न आहेत. मेट्रोमधून रोज लाखो मुंबईकर प्रवास करतात, तर मोनोरेलमध्ये एका डब्यात जेमतेम पंधरा प्रवासी असतात. मुंबईसारख्या शहरात वेळ अत्यंत महत्वाची असते. मग अशा ठिकाणी सरासरी स्पीड तीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास चालणारी मोनो की ऐंशी किलोमीटर प्रति तास चालणारी मेट्रो उपयुक्त? तरीही तत्कालीन विलासराव सरकारने मोनोचा प्रोजेक्ट हाती का घेतला? दोन हजार चारशे साठ कोटी रुपये खर्च केलेल्या या प्रोजेक्टचा डायरेक्ट फायदा तत्कालीन विलासराव देशमुख सरकारने घेतला. प्रगतीच्या आड येणारा प्रत्येक अडथळा दूर करत काही नेते प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत आणि जनताही त्यांना आपल्या कृतीतून साथ देते. मेट्रोला मिळणारा भरघोस प्रतिसाद हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे. कारण महाराष्ट्राला हवंय देवेंद्र राज. विरोध करणं हा तर विरोधकांचा नाईलाज.